हे मकाचे दाणे सोलून घेतले 2 कणसं. आता हे आपण भाजून घेऊ कढईमध्ये. एक पळी तेल टाकले. आता आपले दाणे तळून झालेत. आता याच्यात थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकू. चवीप्रमाणे मीठ टाकले. हा थोडा चाट मसाला टाकलाय. हे आमचूर पावडर टाकले, आमचूर पावडर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता ही थोडी मिरची पावडर टाकली. आता आपले दाणे भाजून झालेत, एकदम चविष्ट चवदार. आता आपले दाणे तयार झाले.